नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पीक विम्याचे जे काही स्टेटस आहेत ते अपडेट होण्यासाठी म्हणजेच बदलण्यासाठी सुरुवात झालेली आहे का याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आज याच्या आप वेळोवेळी आपण अपडेट पण पीक विम्याबद्दल दिलेले आहे. त्या व्हिडिओ आपण चॅनलच्या नावावर क्लिक करून ते व्हिडिओ वेगवेगळे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ म्हणजे पीक विम्याबद्दल व्हॉट्सअपचा पीक विम्याचे स्टेटस हे व्हॉट्सअपवरून कशा पद्धतीने चेक करता येतं याचे पण व्हिडिओ आपण यूट्यूबच्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत, तुम्ही ते चेक करू शकता. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्या सुरुवातीला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.
पीक विम्याचे स्टेटस कशा पद्धती.
पद्धतीनं बदलत आहे हे आपण बघणार आहोत. आता काही जणांनी जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेलं आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे, क्लेम केलेलं आहे, परंतु त्यांना जे काही पीक विम्याचा प्रतिनिधी आहे तो प्री पीक विम्याचा प्रतिनिधी हा तपासण्यासाठी आलेला नाही. म्हणजे अशांचे जे काही स्टेटस दाखवतो ते यील्ड बेस दाखवतो त्या ठिकाणी, म्हणजे त्यांना जे काही क्लेम केल्यानंतर जे काही मोबदला मिळायला पाहिजे तो लोकलाइजमधून मिळायला पाहिजे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे हा यील्ड बेस ते बऱ्याच ठिकाणी दाखवत होतं. आता यील्ड बेस दाखवणाऱ्या शेतकऱ्यांचे हे लोकलाइजमधून हे क्लेम अपडेट होण्यासाठी, बदल होण्यासाठी चालू झालेलं आहे. त्याने स्वतःचं तुम्ही अपडेट त्या ठिकाणी काय जो काय mobile number O T P असेल ते टाकून नंबर ओ टी पी वगैरे आपण चेक करू शकतो. आता बऱ्याच ठिकाणी ज्यांनी क्लेम केलेला आहे त्यांचा I C approve आहे म्हणून दाखवत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा I C approve आहे म्हणून दाखवल्याच्या नंतर त्यांना जो काही क्लेम केलेला आहे तो क्लेम हा अप्रूव्ह झालेला आहे आणि तो अप्रूव्ह झालेला क्लेम हा लोकलाइजमधून त्यांना जो काही मोबदला आहे, जे काही इन्शुरन्स आहे पिकाचा, विम्याचा, तो इन्शुरन्स हा लोकलाइजमधून मिळतो ज्यांनी उभ्या पिकाच्या नुकसानीची तक्रार केलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी हार्वेस्टिंगच्या हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर तक्रार केलेली आहे नुकसानीची, त्यांना पोस्ट हार्वेस्टिंगचा हा विमा मिळत आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी प्रत्येक आपली तक्रार झाली, अप्रूव्ह झालेली आहे का नाही आणि ती तक्रार कशामधून अप्रूव्ह झालेली आहे, तसेच पीक विमा प्रतिनिधी तक्रारच्या तक्रारीचा क्लेम केल्याच्या नंतर पीक विम्याचा प्रतिनिधी हा तपासण्यासाठी आलेला होता का नाही याची पण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ज्या कारण त्या प्रतिनिधीवर अवलंबून असतं, जो पीक विम्याचा प्रतिनिधी तपासणीसाठी येतो त्यांनी कशा पद्धतीचं क्लेम केलेलं आहे, किती नुकसानीचं किती पर्सेंटेज टाकलेलं आहे, त्याच्यावर पीक विम्याच्या रकमा ह्या आपल्या अकाउंटमध्ये येत असतात. आता सध्या पीक विम्याचा बऱ्याच जणांना तपासणी झालेली पण रक्कम आलेली नाही, तर शासनाकडून वेळोवेळी ही रक्कम थोडीफार अमाऊंटमध्ये ही रक्कम शासनाकडून टप्प्याटप्प्यानेही येत आहे. तर टप्प्याटप्प्याने जशा पद्धतीने येत आहे तशा पद्धतीने ही पीक विमा कंपन्या, इन्शुरन्स कंपनी ही शेतकऱ्याच्या अकाउंटवर टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी थोड्याफार वेळ वाट पाहणं महत्त्वाचं आहे.
आता ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित पे उभ्या पिकाचं क्लेम केलेलं आहे त्या शेतकऱ्यांना क्लेम केलेला आहे आणि जर का पीक विम्याचा प्रतिनिधी आहे तो प्रतिनिधी तपासणी करून गेलेला आहे, व्यवस्थित पर्सेंटेज टाकून गेले आहे, अशा शेतकऱ्यांना हा लोकलाइजमधून हा पीक विमा मिळालेला आहे. म्हणजे लोकलाइजमधून जेवढी पर्सेंटेज टाकलेली आहे त्या पर्सेंटेजमध्ये त्या शेतकऱ्यांना हा पीक विम्याच्या चांगल्या रकमा मिळालेल्या आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांना हा एकरी हजार रुपये पाचशे रुपये मिळालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना याच्यापेक्षा दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार अशा पद्धतीच्या रकमा हा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे जशा पद्धतीनं नुकसान टाकलेलं आहे पीक विमा प्रतिनिधीने याच्यावर अवलंबून असतं कोणाला किती रक्कम मिळालेली आहे, कशा पद्धतीने मिळालेली. आणि प्रत्येक वेळेस पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर क्लेम करणं हे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना क्लेम कर न करता बरेच शेतकरी मला विमा आलेला नाही, मला विमा कमीच आलेला आहे असा भास ठेवतात मनामध्ये. तर प्रत्येक गोष्टीचा हा इन्शुरन्स आहे, इन्शुरन्सचा क्लेम केल्याच्या केल्यानंतरच पीक विमा कंपनीला समजणार आहे की आपल्या कोणत्या ठिकाणी किती प्रमाणात किती नुकसान झालेलं आहे, त्याच्यानंतरच कंपनीला समजू शकतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस हरभरा असेल, विमा असेल, प्रत्येक गोष्टीचं क्लेम करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पीक विम्याबद्दल आणखीन काय अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे काय अडचणी असतील, जे काय वेगवेगळे प्रश्न असतील ते विचारू शकता. आपला व्हिडिओ पहिल्यांदा सुरुवातीला पाहत असाल तर असेच नवनवीन माहितीसाठी, सोलारबद्दल असेल वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवरती महाराष्ट्र शासनाची जी आर असतील, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना असतील किंवा पीक विम्याबद्दलची माहिती असेल किंवा सोलारबद्दलची माहिती असेल, शेतकरी योजनांचे अपडेट असेल, तसेच महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, अशा सर्व योजनाबद्दल आपल्या चॅनलवर ही माहिती टाकली जाते. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ पीक विम्याबद्दलचा असेल हा व्हिडिओ मित्रांना व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद.